माजलगाव तालुक्यातील ब्रह्मगाव येथे पंकजा मुंडे समर्थकांनी भावी उपमुख्यमंत्र्याचे बॅनर लावल्याने चर्चेला उधाण आले. जि जिल्हासह राज्यभरामध्ये चर्चेला उधाण आले. सदर बॅनर आज रविवार दिनांक चौदा जुलै रोजी दुपारी बारा वाजता लावले आहे. पंकजा मुंडे यांचा बीड लोकसभा निवडणुकीत निसटता पराभव झाल्याने महाराष्ट्रातील तसेच बीडमधील नेते व कार्यकर्ते यांना हा पराभव जिव्हारी लागला आणि त्यांनी कार्यकर्त्यांनी आपले आयुष्य संपवले होते. त्यामुळे कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेऊन भाजपचे वरिष्ठ नेते तसेच ओबीसी समाजाने पंकजा मुंडे यांना विधान परिषदेवर घ्यावे अशी मागणी केली होती. त्यानंतर पंकजा मुंडेकडे ओबीसी नेत्या म्हणून अवघा महाराष्ट्र पाहतो. विधान परिषद पंकजा मुंडेचा विजय झाल्याने बीड जिल्ह्यामध्ये कार्यकर्त्यांनी जल्लोष व आनंदोत्सव केला होता. आज माजलगाव तालुक्यातील ब्रह्मगाव या ठिकाणी कार्यकर्त्यांनी बॅनर लावले व पंकजा मुंडे यांचे भावी उपमुख्यमंत्री प्रकारचे बॅनर लावल्याने राजकीय वर्तुळात तर्कवितर्क होत आहेत की भाजपाकडून पंकजा मुंडे यांना मुख्यमंत्रीपद मिळणार का, अशी देखील चर्चा बीड जिल्ह्यामध्ये होत आहे. सदर बॅनरने बीड जिल्ह्यासह राज्यभरामध्ये खळबळ उडाली आहे.
मागणी नाही तर बहुजन समाजाचे नेते आहेत त्या आदरणीय ताईसाहेब या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व्हावा म्हणून बहुजन समाजाची सर्वांची मागणी आहे. ती माझ्या एकट्याची नाही तर बीड जिल्ह्यात नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये ताईचं एक नंबर काम आहे आणि त्या कामानिमित्त त्यांना उपमुख्यमंत्री करावं ही आमची अपेक्षा आहे.
अशी माहिती पंकजा मुंडे समर्थक तथा ब्रह्मगावचे उपसरपंच अनिल कांबळे यांनी दिली.